सिंधुदुर्गात वाडीवस्तीत दोन गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि ते पण देखील पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये दोन गुंठे Agriculture Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अगदी आपल्या बजेटमध्ये जर जागा बघत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन Properties आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव मानगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त साडेसहा किलोमीटरच्या अंतरावरती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मानगाव दत्त मंदिरपासून मोजून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्णपणे गावठी ग्रामपंचायत रस्त्याला आपला लागून हा प्लॉट आहे आणि एकूण दोन गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशासहित आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेची मोजणी देखील करून घेतलेली आहे आणि जागेच्या बॉर्डरला देखील चिरेबंदी कंपाऊंड आपण या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल आपली जागा आहे आणि तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली जागा आहे. सोबत लाईट कनेक्शनसाठी लाईट पोल देखील आपल्या जागेच्या समोर आपल्याला उपलब्ध आहे. पाण्यासाठी हवे असल्यास आपण आपल्या जागेमध्ये विहीर किंवा बोरेल देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासनं जवळची बाजारपेठ म्हणाल तर मानगाव बाजारपेठ आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर जवळचे railway station Kudal railway station साधारण सोळा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे आणि एक railway station Zarap railway station देखील फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त साडेसहा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत साडेसात लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, समजा आपल्याला जागा आवडली असल्यास आपण या जागेला व्हिजिटसाठी येऊ शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल मला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.